प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. मानवी स्वराज्याचे महान संस्थापक, तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे उच्च विद्याविभूषित नातू, भारतीय राजकारणातील सर्वात अभ्यासू नेते आणि वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा आदरणीय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुकीच्या तारखा जाहीर व्हायच्या आधीच आपल्या पक्षाच्या अकरा उमेदवार जाहीर केले आणि प्रस्थापितांच्या बुडाला आग लागली, त्यांचे धाबे दणाणले. राजकारणाच्या लाचार आणि गुलाम दुनियेत प्रकाशजी आंबेडकरांच्या रूपानं स्वाभिमानी आंबेडकरी राजकारण उभं राहत असलेलं ज्यांना पाहवत नाही, ज्यांना आंबेडकर नावाची ॲलर्जी आहे, असे सगळे ॲलर्जी खोर आंबेडकर नावाने गळा काढू लागले. स्वाभिमानी आंबेडकरी राजकारणाविरुद्ध भुंकू लागले. भारताच्या इतिहासात बाबासाहेबांच्या नातवानं ज्यांना इथल्या सडक्या व बुरसटलेल्या व्यवस्थेनं साधे माणूसपणाचे सुद्धा अधिकार नाकारले, ज्यांना इथल्या तथाकथित समाज व्यवस्थेनं हिजडा, छक्का अशा हीन शब्दांनी हिनवले, अशा तृतीय पंथी पारलिंगी समूहाला आपल्या कुशीत घेतलं, त्यांना मायेची ऊब दिली. फक्त दिखावा करून थांबणारे आंबेडकरी रक्त थोडीच आहे. बाबासाहेबांच्या नातवानं थेट ह्या तृतीयपंथी समूहाला आपल्या पक्षात घेऊन त्यांना त्यांचे राजकीय अधिकार मिळवून दिले. इतकेच नव्हे तर आता शमीभा पाटीलच्या रूपानं विधानसभा निवडणूक लढविण्याची संधी सुद्धा उपलब्ध करून दिली. दिशा पिंकी शेख या बुद्धिजीवी प्रगल्भ तृतीयपंथी समूहाच्या नेत्याच्या माध्यमातून हा सारा तृतीयपंथी समूह बाबासाहेबांच्या नातवाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला आणि ह्याच तृतीयपंथी समूहाच्या शमीभा पाटील यांना आंबेडकरांनी थेट विधानसभेत घुसण्याची संधी दिली. हा एक प्रकारे प्रस्थापित व्यवस्थेवर केलेला जोरदार हल्ला होता. भर पावसात व्यवस्थेला घाम फोडणारा असाच तो हल्ला होता. ह्या हल्ल्याने प्रस्थापित रक्तबंबाळ झाले आणि क्षणार्धात खडबडून जागे झाले. पहिल्यांदाच त्यांना कोणीतरी शड्डू ठोकून डायरेक्ट आव्हान देत होता आणि हा आव्हानवीर कोणी साधा सुद्धा नव्हता, तो साक्षात बाबासाहेबांचा नातू प्रकाश आंबेडकर होता. कोणत्याही सत्तेला भीक न घालणारा, कोणत्याही सत्ताधीशाला न घाबरणारा, कोणत्याही तपास यंत्रणेला फाट्यावर मारणारा भारतातील एकमेव निर्भीड नेता म्हणजे आदरणीय प्रकाशजी आंबेडकर.
यांनी हे आव्हान दिले होते. त्यामुळे प्रकाशजी आंबेडकरांच्या विरोधात भूमिका घेणं म्हणजे राजकीय मौत ओढवून घेण्यासारखी परिस्थिती आहे. त्यामुळे आंबेडकरांच्या विरोधात कोणताही प्रस्थापित बोलण्याची हिंमत करत नसताना मग त्यांनी आमच्यातल्या दीड दमडीच्या छटाकभर विषारी जनतांना हाताशी धरून घरभेद्या दलालांना सत्तेच्या गुलामांना फितूर करून स्वाभिमानी आंबेडकरी राजकारणाच्या विरुद्ध भुंकायला लावलं आहे. काय भुंकते ही पिलावळ? म्हणे आंबेडकरांच्या अकरा उमेदवारांमुळे महाविकास आघाडीच्या अकरा आमदार धोक्यात आले असून त्याचा फायदा थेट महायुतीला होणार आहे. अरे गुलामांनो, एवढी जर तुम्हाला राजकीय अक्कल आहे तर मग महायुतीला फायदा होऊ नये म्हणून महाविकास आघाडीने आपले उमेदवार उभे करूच नये. वंचितने सर्वात आधी आपले उमेदवार जाहीर केले असल्याने महाविकास आघाडीने तिथे वंचितला पाठिंबा द्यावा. हा जर वंचितच्या आधी महाविकास आघाडीने उमेदवार जाहीर केले असते आणि त्या ठिकाणी वंचितने आपले उमेदवार उभे केले असते तर एक वेळ तुमच्या म्हणण्यात दम आहे, तुमचे म्हणणे खरे आहे असं आपण कबूल केलं असतं. पण आता वंचितने आपले उमेदवार आधी जाहीर केल्याने आणि महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा घोळ अजूनही सुरू असल्याने तिथं महाविकास आघाडीने आपले उमेदवार उभे करू नये. आणि असं असूनही महाविकास आघाडीने जर तिथं उमेदवार उभे केले तर याचा सरळ सरळ अर्थ असा होईल की महायुतीला फायदा व्हावा म्हणून महाविकास आघाडी ही भारतीय जनता पक्षाची ए बी सी अशा सर्व प्रकारच्या टीमची भूमिका अतिशय इमानदारीने आणि नेहमीप्रमाणेच निभावत आहे. म्हणून महाविकास आघाडीने भारतीय जनता पक्ष प्रणित महायुतीला फायदा होईल असं काही न करता सरळ वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना पाठिंबा देऊन भारतीय जनता पक्ष प्रणित महायुतीचा पराभव करून भारतीय संविधान व भारतीय लोकशाहीचे रक्षण करावे. आम्ही सर्व बहुजन तुमच्या ह्या उदात्त भूमिकेचे स्वागतच करू.
क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.